Kushaan, लेखक Sanjay Sonawani. सर्वत्र वैराण माळरान पसरलं होतं. या क्षितिजापासून त्या क्षितिजापर्यंत राखाडी आकाश आपलं विस्तीर्ण पांघरूण पसरून निवांत पहुडलं होतं. सूर्याचा चकाकता गोळा आकाश मध्याशी रेंगाळला होता. कॅडिफियस विलक्षण थकलेला होता. त्याच्या जखमातून अद्यापही रक्तस्राव होत होता. त्याला खूप तहान लागलेली होती. पण या खडकाळ रानात कुठेही पाण्याचं चिन्ह दिसत नव्हतं. त्यानं थकून मागे वळून पाहिलं. क्षितिज जिथे भक्कम तटबंदी करून उभं होतं तिथे अद्यापही उडता धुरळा दिसत होता. शत्रू विजयाच्या जल्लोषात गुंग झाला होता जसा. त्याला वाटलं आपल्याला ग्लानी येते. नजर अधूनमधून चिकट होत होती. घोडाही दमला होता. एवढी धाव खरं तर त्याला जास्त नव्हती, पण युद्धातही त्याने समरसून धन्याला साथ दिली होती. आता कोणत्याही क्षणी तो कोसळेल अशीही एक भीती अभद्रपणे त्याच्या मनात तरळत होती. कॅडिफियस आपल्या कबिलाच्या दिशेने प्रवास करत होता. भीषण संहारक युद्धात एकटा तोच काय तो वाचला होता. आपल्या राजाला, सहकाऱ्यांना त्याने निर्दयपणे मृत्यूच्या विकराळ पाशात जाताना पाहिलं होतं. कोणीही उरलं नव्हतं. गिधाडांच्या बुभुक्षित रांगा प्रेतांवर तुटून पडू लागल्या होत्या. खरं तर तोही मरायचाच, पण त्याच्या राजाने सांगितलं होतं, पोरा परत जा, स्त्रिया मुलांना घेऊन दक्षिणेकडे जा, शत्रू प्रबळ आहे. तो मरत्या राजाची अवज्ञा करू शकत नव्हता. त्या धामधुमीत त्याच्यावर सैनिक कोसळणार तेवढ्यात घोड्याला टाच देऊन तिथून तो बाणाप्रमाणे सुटला होता. खरं तर त्याची जगण्याची इच्छाच मावळली होती. तो कुशाण वीर होता आणि कुशाण कधीही रणभूमीला पाठ दाखवू शकत नव्हता. परंतु त्याला आता जाणं भागच होतं.
त्याला पळताना पाहून काही शत्रू त्याच्याही मागे लागले होते. खूप दूरवर त्यांनी पाठलागही केला होता. पण सावज टप्प्यापार गेला आहे हे लक्षात येताच ते परत फिरले होते. त्यांचा हा एकच शत्रू वाचला होता. तो जखमी होता. त्यांना त्याची चिंता करण्याचं कारणच नव्हतं. कदाचित शेकडो कोस पसरलेल्या ह्या माळरानात तो आपसूक मरणार होता. कॅडिफियसने ग्लानीतही आपल्या अशक्त घोड्याला टाच दिली, पण त्याचा काही एक उपयोग झाला नाही. घोडा आपल्या मंद गतीने चालत राहिला. वाळलेलं गवत सूर्यप्रकाशात सोन्याप्रमाणे झळाळत होतं. किती प्रवास करायचा आहे आपल्याला? किती दूर आपण शत्रूच्या पाठीवर आलो होतो. शत्रू खरं तर आधी आपल्याला पाठ दाखवून पळत होता. विजयाचा क्षण अगदी निकट होता. जिंकलो असतो तर शत्रूच्या स्त्रिया, घोडे, गायी आणि धान्य मिळालं असतं. विजयाच्या खुणा म्हणून आपण शत्रूची क्रूर मुंडकी भाल्यात टोचून परत फिरलो असतो. मग आनंद असता, जल्लोष असता. साऱ्या आसमंताला भयभीत करतील अशा गर्जना असत्या. पण आता त्यापैकी काहीच नव्हतं. एक गिधाड आशेने आकाशात गोलाकार गिरक्या घेत होतं. त्याची मृत्यूने थपथपलेली सावली त्याला अर्धमिटल्या डोळ्यांनीही दिसत होती. त्याचा उजवा हात अद्यापही तलवारीच्या मुठीवर स्थिरावलेला होता. आसपास कोठेही कोणी कबिला
Sample complete. Ready to continue?